मुंबई महानगर क्षेत्रातील झोपडपट्टी पुनर्वसनाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या टप्प्यावर असलेल्या ठाणे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा प्रभारी पदभार ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्याकडे सोपवण्यात आला असून गुरुवारी त्यांनी हा पदभार स्वीकारत विभागातील प्रलंबित आणि सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा घेतला. मुंबई शहरापुरती मर्यादित असलेली झोपडपट्टी पुनर्वसन योजना विस्तारत ठाणे शहरासह महानगर क्षेत्रातील इतर उपनगरांमध्ये लागू करण्यात आली आणि त्या अनुषंगानं दोन हजार वीसमध्ये स्वतंत्र ठाणे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाची स्थापना करण्यात आली. दरम्यान या विभागाच्या कारभारात सातत्यानं बदल झाल्यानं स्थैर्य हरवल्याचं चित्र होतं. सुरुवातीला सतीश लोखंडे यांच्याकडे अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली होती. त्यानंतर पराग सोमण यांनी दोन हजार तेवीसमध्ये पदभार स्वीकारला. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांची वर्धा इथे बदली करण्यात आल्यानं हे पद रिक्त झालं होतं. या पार्श्वभूमीवर अनुभवी आणि प्रशासकीयदृष्ट्या कुशल अधिकारी म्हणून संदीप माळवी यांच्याकडे प्रभारी पदभार सोपवण्यात आलाय. ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि भिवंडीसारख्या झपाट्यानं वाढणाऱ्या शहरांमध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण आणि पुनर्वसनाचं आव्हान लक्षात घेता या विभागाची जबाबदारी अधिक प्रभावीपणे पार पाडण्याची गरज असून माळवी यांच्या नेतृत्वाखाली झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पदभार स्वीकारतानाच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रलंबित प्रकल्प, पुनर्वसन प्राधान्यक्रम आणि रहिवाशांच्या समस्यांचा आढावा घेतला. शासनाच्या उद्दिष्टांनुसार अधिक गतिमान आणि पारदर्शक कारभार ठेवण्याचा निर्धार त्यांनी यावेळेला व्यक्त केला.